आम्ही आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून बोलत आहोत. सायंकाळचे 7:30 वाजले आहेत. प्रसारित करीत आहोत लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती या विषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमाचं निवेदन Mahadev Khalure यांनी केलं आहे. सहभागी कलाकार शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळाळे यांचं. सादर करते किशोर पवार.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने मतदार जनजागृती होत आहे. मतदार जनजागृतीसाठी Sveep पथकातील उत्कृष्ट गायक, रवींद्रनाथ टागोर विद्यालय अहमदपूर येथील संगीत शिक्षक निवेदक बसवेश्वर थोटे यांना विनंती करतो की आपण प्रबोधनपर लोकगीतातून या ठिकाणी जनजागृती करावी.
मतदान करण्याचा आळस तू तू करू नको माय. मतदान करण्याचा आळस तू तू करू नको माय. आपलं मतदान करून घे ग तू घे ग जना माय. आपलं मतदान करून घे ग तू ये ग जना माय. ही लोकशाही आहे आपल्या देशाची शान, यातच आहे हो समाज कल्याण. ही लोकशाही आहे आपल्या देशाची शान, यातच आहे हो समाज कल्याण. 18 वर्ष पूर्ण तुला तुला झाले का ग माय. 18 वर्ष पूर्ण तुला तुला झाले का ग माय. आपलं मतदान करून घे ग तू ये ग जना माय. आपलं मतदान करून घे ग तू ये ग जना माय.
आपलं मत हाय लई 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 साऱ्या जगात अनमोल, नका समजू त्याला हो मातीच मोल. आपलं मत हाय लई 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 साऱ्या जगात अनमोल, नका समजू त्याला हो मातीच मोल. मतदान यादी तुझं नाव, मतदान यादी तुझं नाव, तू उद्धव ग माय, आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. सर्वांच्या मताची हो एकच किंमत हाय, सरकार ठरवण्याची त्यात हिंमत हाय. सर्वांच्या मताची हो एकच किंमत हाय, सरकार ठरवण्याची त्यात हिंमत हाय. ताठ मानेने मतदान करण्यास, ताठ मानेने मतदान करण्यास जागा होय माझी माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. आपल्या मनाने आणू हो आपलं सरकार, लोकशाहीचा आत्मा आहे आपलं मतदार. आपल्या मनाने आणू हो आपलं सरकार, लोकशाहीचा आत्मा आहे आपलं मतदार. आपण मतदानाचा हक्क, आपण मतदानाचा हक्क तू बजाव ग माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. मतदान करण्याचा आळस तू तू करू नको माय. मतदान करण्याचा आळस तू तू करू नको माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय. आपलं मतदान करून घे ग तू एक जना माय.
तू ये ग जना माय, तू ये ग जना माय, तू ये ग जना माय.
हा कार्यक्रम आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. सहभागी कलावंत होते शिवकुमार गोळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर धोटे. निवेदन होतं Mahadev Khalure यांचं.
आत्ताच आपण Loksabha2024 अंतर्गत मतदार जागृती याविषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमासाठी निवेदन केलं होतं Mahadev Khalure यांनी. सहभागी कलाकार होते शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळा यांचं. सादर करते किशोर पवार. हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून.